बाई जाधव, आसाराम जाधव, राहणार बरवाडा. माझे 2 लाख ज्ञानराधामध्ये गुंतले, ते देण्याची कारुणी करावा, मी मरायला झाले.
केव्हा ठेवले होते पैसे तुम्ही?
आता पाहते बंद व्हायला किती दिवस झाले हो?
बरं, 2 वर्ष होऊन गेले.
2 वर्ष होऊन गेले.
हो हो, 2 वर्ष.
किती? आज तुमची काय परिस्थिती आहे?
लयच परिस्थिती माझी बेकार आहे.
खायला माग आहे म्हणा.
भाकर मागून खाते मी लोकायला सोयऱ्या समान.
हातात हात हात
हा, हे हात मोडून बसला माझा, काहीच करता येत नाही साहेब, भाकर मागायला जाता येत नाही.
माय
माझ्या ह्या पैशाची लय काळजी करा सरकार साहेबांना. मंजुरी माणूस होतो मी, मंजुरीचा पैसा होता, पण याजानं सोकले मी. मला वाटलं बरं नेते कायम ते पहिले राहते तर याजावर मग पोट भरीन, पण आता सरा मी पांगून गेला.
ओके.